Good morning friends. आज सकाळी एका रस्त्यावरून जाताना अचानक मला हे इथं घिसाडी लोकांचं राहण्याचं ठिकाण किंवा ते बनवतात ते दिसलं. वेळात वेळ काढून 5 मिनटं मी त्या दिशेने वळले. तिथे गेल्यानंतर पाहिलं दुपारच्या 11-12 वाजलेले, धगधगत ऊन होतं. त्यांच्या फॅमिलीमध्ये एक लेडीज आणि जेंट्स असंच होतं, लहान मुलं वगैरे कोणी दिसत नव्हती तिथे. तर हे काहीतरी फिरवण्याचं होतं, धूर सोडण्याचं, ज्याच्यामुळे तो विस्तू हवा लागून पेटला जात होता आणि काहीतरी लोखंडाचे विळा, कोयता, अजून काही जी अवजारं बनवली जात होती त्या विस्तवात टाकली जात होती आणि ही लेडीज त्याला धूर देऊन अजून तो विस्तव तापवत होती. त्याच्यानंतर काहीतरी त्यांनी असंच गरम केलं होतं आणि त्या लोखंडाला उष्णतेमध्ये शेप दिला जातो ना, त्याच्यानंतर हे त्यांनी ठोकायला चालू केलं. बापरे, त्या लेडीजकडं बघून आणि तिची काय ती कंडिशन आहे ते बघून खूप वाईट वाटलं की आपल्याला जर असे ठोके टाकायला सांगितले तर आपण मुश्किलने 10सुद्धा टाकणार नाही. खरंच लोकांना आयुष्य जगण्यासाठी आणि पोटाची एवढीशी खळगी भरण्यासाठी कितीच संघर्षांना सामना करावा लागत असेल. ते पण माणूसच आहेत ना. आपण एवढे कष्ट करू शकत नाही, पण या लोकांकडे बघितल्यानंतर प्रश्न पडतो की ह्यांना एवढी ताकद आणि हिंमत येते कुठून एवढं कष्ट करण्यासारखं? हे आपल्यासारख्यांचं करणं तर कामच नाही आणि वरून लेडीजमध्ये काही एवढे गट्स किंवा ताकद नसतात एवढी चढापीची कामं करण्यासाठी. पण बापरे, आपल्या लेडीज आपण तर नाहीच करू शकत, पण यांच्या या मेहनतीला आणि जिद्दीला सलाम. एवढं वाईट वाटलं ना की खरंच दिलेलं आरक्षण यांच्यापर्यंत पोचलं आहे का? अशा लोकांकडे बघितल्यानंतर हा प्रश्न नेहमी वारंवार पडतो. ते कुठून तरी औरंगाबाद जिल्ह्यातून आले होते. फक्त पोट भरण्यासाठी सतत जिल्हा बदलत आणि गाव बदलत राहणं खरंच किती अवघड असतं. आपल्याला गाव बदललं आणि पाणी बदललं तरी त्रास होतो. यांना ना राहण्याचा ठिकाणा, ना कुठला ठाव ठिकाणा, ना काही संध्याकाळी मिळेल याची आशा. फक्त जे आहे ते करत राहायचं आणि पोट भरत राहायचं. आपल्याला चांगल्या घरात आणि एसीत राहूनसुद्धा उन्हाळ्याचा त्रास होतोय. हे या ठिकाणी एक रिक्षा होती त्यांची, त्यालाच त्यांनी असं ताडपत्री आणि पत्रा बांधला होता.
ए भैया, थांब ना.
बांधला म्हणजे तो जस्ट ठोकला होता आणि त्याच्यामध्येच त्यांचं सगळं सामान व्यवस्थित मांडणी किंवा ठेवणं कुठलं असं काहीतरी सामान ठेवलं आहे.
एक मिनिट थांब.
ते अन्नसुद्धा त्यांचं उघडं पडलेलं, कधी सकाळी ठेवलं माहीत नाही आणि त्यानंतरही खाणार तेच. आणि अशा उन्हाळ्यात आणि गरमीत राहत पण होते, बनवणं पण तिथंच.
चॉकलेटीचा केक सगळ्यांनी खाल्लेला नाही गडी माणसं.